अहमदनगरमधील उद्यानांसाठी सहा कोटींच्या निधीस मान्यता मिळाली असून आता शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत अहमदनगर शहरातील सात ओपन स्पेसमध्ये उद्यानासाठी नवीन प्रस्ताव तयार करण्यात आला होता. पर्यावरण विभागाकडे सतत पाठपुरावा केल्यानं बक्षिसाच्या रकमेतून नव्यानं सहा कोटींच्या निधीतून उद्यानं आणि सौर ऊर्जा प्रकल्पास शासनानं मान्यता दिली आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. आमदार जगताप यांनी गेल्या काही महिन्यात शहर विकासासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून कोट्यावधींचा निधी आणलाय. शहरातील रस्त्यांसाठी स्वतंत्र निधी आला, त्यामुळे अनेक भागातील रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागला. उद्यानं ही शहराच्या सौंदर्यात भर घालतात. महापालिकेला मागील वर्षी माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत बक्षीस मिळालं होतं. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत पर्यावरणाचं संवर्धन, संरक्षण आणि जतन करण्यासाठी नगर महानगरपालिकेने केलेल्या कामगिरीची दखल पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग आणि माझी वसुंधरा अभियान संचालनालयानं घेतली. बक्षिसाच्या सहा कोटी रुपयांच्या निधीतून आता नव्यानं उद्यानं विकसित करण्यासाठी प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला होता. सावेडी, केडगाव, बोल्हेगाव, मुकुंदनगर, सारसनगर, बुरुडगाव रस्ता भागात महापालिकेच्या ओपन स्पेसवर नव्यानं उद्यानं प्रस्तावित केली आहेत. त्यासाठी राज्य शासनाच्या पर्यावरण विभागाकडे पाठपुरावा सुरू होता. राज्य शासनाच्या पर्यावरण विकास विभागाने सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आदेश काढत अहमदनगर शहरातील नऊ उद्यानांसाठी प्रशासकीय मान्यता देत सहा कोटींचा निधी मंजूर केलाय. त्यामुळे आता नगर शहरातील उद्यानांमुळे शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. शहरात नव्यानं उद्यानांची निर्मिती होऊन ज्येष्ठ नागरिक, लहान मुलांना विरंगुळ्यासाठी, खेळण्यासाठी आता चांगली सुविधा उपलब्ध होणार आहे. माझी वसुंधरा अभियान तीन अंतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धेत अहमदनगर महानगरपालिकेला राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा सहा कोटी रुपयांचा पुरस्कार मिळालाय. या बक्षिसाच्या रकमेतून नगर शहरात सात उद्यानं आणि सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम लवकरच सुरू करण्यात येईल, असं मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.